मागील काही दिवसांपासून महाविकास आघाडीत लोकसभा निवडणुकीच्या जागावाटपावरून चर्चा सुरू आहे. याच संदर्भात चर्चा करण्यासाठी एकोणतीस फेब्रुवारीला शरद पवार, काँग्रेसचे बाळासाहेब थोरात, नाना पटोले आणि ठाकरे गटाकडून संजय राऊत यांच्यात एक बैठक पार पडली. या बैठकीनंतर ठरलेल्या फॉर्म्युलानुसार ठाकरे गटाला बावीस किंवा तेवीस, काँग्रेसला पंधरा ते सतरा, शरद पवार गटाला नऊ ते अकरा जागा मिळणार असल्याचं सांगण्यात आलंय. यामध्ये ठाकरेंच्या कोट्यातील एक किंवा दोन जागा वंचितला देण्यात येणार असल्याचं देखील सांगण्यात आलंय. मात्र आता अठ्ठेचाळीस जागांपैकी बेचाळीस जागांवर जवळपास निर्णय झाला असून अजून देखील आठ जागांवरून मात्र महाविकास आघाडीत एकमत होताना दिसत नाहीये. या आठ जागेसाठी महाविकास आघाडीत मतभेद सुरू आहेत. त्यातच आता वंचित बहुजन आघाडी देखील महाविकास आघाडीसोबत येणार असल्याने जागा वाटपाचा पेच अधिकच वाढताना दिसतोय. या संदर्भात देखील पवार आणि काँग्रेस नेत्यांची चर्चा झाली असून याबाबत शरद पवार स्वतः वंचितचे अध्यक्ष प्रकाश आंबेडकर यांच्याशी बोलणार आहेत. त्यामुळे आता केवळ आठ जागांवरून महाविकास आघाडीचा जागा वाटपाचा फॉर्म्युला अडकून राहिलाय. नेमक्या या आठ जागा कोणत्या आहेत आणि या आठ जागांवरून नेमका काय संघर्ष रंगलाय जाणून घेऊया त्या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी नम्रता आणि तुम्ही पाहताय BolBhidu. पहिला मतदारसंघ आहे कोल्हापूरचा. कोल्हापूर मतदारसंघासाठी महाविकास आघाडीने एकमताने शाहू महाराज छत्रपती यांच्या नावावर शिक्कामोर्तब केलंय. शाहू महाराज सुद्धा त्यावरती सकारात्मक असल्याचं पाहायला मिळतंय. लवकरच तुम्हाला हवी ती ब्रेकिंग न्यूज मिळेल असं वक्तव्य त्यांनी नुकतंच केलंय. मात्र उमेदवार फिक्स झाला असला तरी शाहू महाराज नेमके कोल्हापूरमधून कोणत्या पक्षाकडून लढणार यावरून मात्र अजून संभ्रम आहे. कारण कोल्हापूर हा काँग्रेसचा बालेकिल्ला राहिल्याने काँग्रेस कोल्हापूरवर दावा करतंय. जवळपास एकोणीसशे बासष्ट पासून कोल्हापूरमध्ये काँग्रेसची सत्ता आहे. मात्र काँग्रेसकडून सलग तीन वेळा खासदार राहिलेले सदाशिव मंडलिक यांनी दोन हजार नऊ ला अपक्ष निवडणूक लढवली आणि हा मतदारसंघ काँग्रेसच्या हातून निसटला. त्यानंतर एकदा दोन हजार चौदा ला धनंजय महाडिक हे राष्ट्रवादीकडून तर दोन हजार एकोणीस ला शिवसेनेचे संजय मंडलिक हे कोल्हापूरमधून निवडून आले. त्यामुळे आता काँग्रेसला आपला बालेकिल्ला राहिलेला मतदारसंघ पुन्हा आपल्या ताब्यात घ्यायचा आहे. तर इकडे कोल्हापूर स्टँडिंग खासदार शिवसेना शिंदे गटाचा असल्याने ठाकरे गटाला देखील हा मतदारसंघ सोडायचा नाहीये. त्यामुळे अजून देखील या मतदारसंघाबाबत महाविकास आघाडीत वाद सुरू आहेत. त्यात शाहू महाराजांची मनधरणी करण्यात शरद पवार पुढे असल्याने राष्ट्रवादीकडून देखील ते लढवू शकतील हे बोललं जात आहे. त्यामुळे शाहू महाराज उमेदवार असले तर ते कोणत्या पक्षाकडून लढणार हा प्रश्न मात्र अजूनही कायम आहे. यानंतरचा मतदारसंघ आहे हातकणंगले. इथे देखील सध्या शिंदेच्या शिवसेनेचा खासदार असल्याने इथे ठाकरे गटाने दावा केलाय. मात्र मागील काही दिवसांपासून स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या महाविकास आघाडीसोबत जाण्याच्या चर्चा सुरू आहेत. राजू शेट्टींनी मागे उद्धव ठाकरेंची भेट देखील घेतली होती. त्यावेळी ठाकरेंकडून इच्छुक असलेल्या मुरलीधर जाधवांनी जाहीर नाराजी व्यक्त केली होती. मात्र स्वाभिमानीकडून याआधी स्वबळाचा नारा देण्यात आलाय. पण जर स्वाभिमानी शेतकरी संघटना मविआत येत असेल तर मग ही जागा स्वाभिमानीसाठी सोडावी लागणार आहे. मात्र सध्या तरी हातकणंगलेच्या जागेवरून ठाकरे गट आणि शरद पवार गट यांच्यात संघर्ष सुरू आहे. आता हातकणंगलेची जागा ठाकरे गटाला मिळणार की शरद पवार गटाला याची गणितं कोल्हापूर लोकसभेवर आधारित असतील. जर कोल्हापूरची जागा ठाकरेंना मिळत असेल तर ठाकरे गट हातकणंगले शरद पवारांसाठी सोडू शकतोय.
मात्र कोल्हापूर जिल्ह्यातील दोन्ही लोकसभा मतदारसंघातील खासदारांनी बंडखोरी केल्याने ठाकरे गटाने आता या दोन्हीपैकी एका मतदारसंघात विजय मिळवण्याचा निर्धार केल्याने महाविकास आघाडीत संघर्ष रंगलाय. त्यानंतरचा मतदारसंघ आहे शिर्डी. शिर्डीमध्ये शिवसेना शिंदे गटाचे सदाशिव लोखंडे हे खासदार आहेत. लोखंडे हे जरी शिंदे गटात गेले असले तरी शिवसेनेचा खासदार या अनुषंगाने ठाकरे गटाने शिर्डीच्या जागेवर दावा केलाय. पूर्वीचा कोपरगाव आणि आत्ताचा शिर्डी लोकसभेवर दोन हजार नऊ पर्यंत काँग्रेसचं वर्चस्व राहिले. त्यानंतर मतदारसंघ पुनर्रचनेत हा मतदारसंघ एस सी राखीव करण्यात आला आणि त्यानंतर सलग तीन निवडणुकांमध्ये शिवसेनेने इथे विजय मिळवलाय. त्यामुळे काँग्रेसला आपला पूर्वापार ताकद असलेला मतदारसंघ पुन्हा आपल्या ताब्यात घ्यायचा आहे. तर मागील तीन निवडणुकांमध्ये इथे शिवसेनेचा उमेदवार निवडून आल्याने ठाकरे गट देखील हा मतदारसंघ सोडण्याच्या मनस्थितीत नाहीये. सध्या शिर्डीमधून माजी खासदार भाऊसाहेब वाकचौरे पुन्हा Uddhav Thackeray यांच्याकडे परतले असून पुन्हा उमेदवारी मिळणार असं गृहीत धरून ते कामाला लागलेत. त्यानंतरचा मतदारसंघ आहे तो म्हणजे माढा. माढा हा मतदारसंघ देखील दोन हजार आठच्या मतदारसंघ पुनर्रचनेनंतर अस्तित्वात आलाय. सोलापूर जिल्ह्यातील चार आणि सातारा जिल्ह्यातील दोन असे एकूण सहा विधानसभा मतदारसंघ माढ्यामध्ये समाविष्ट केले गेलेत. दोन हजार नऊ साली राष्ट्रवादी काँग्रेसच्या तिकिटावर शरद पवार हे याच मतदारसंघातून निवडून आले होते. पुढे दोन हजार चौदाच्या मोदी लाटेत देखील विजयसिंह मोहिते पाटील राष्ट्रवादीकडून माढ्यातून निवडून आले होते. मात्र दोन हजार एकोणीस मध्ये मोहिते पाटील घराणं भाजपमध्ये गेलं आणि राष्ट्रवादीकडून संजय शिंदेंनी निवडणूक लढवली, ज्यात राष्ट्रवादीचा पराभव झाला आणि भाजपचे रणजितसिंह नाईक निंबाळकर माढ्याचे खासदार झाले. त्यामुळे पूर्वापार आपल्याकडे असणाऱ्या मतदारसंघावर आता शरद पवारांच्या राष्ट्रवादीने दावा केलाय. मात्र आता काँग्रेस नेते पृथ्वीराज चव्हाण यांनी काही दिवसांपूर्वी माढा लोकसभा मतदारसंघाचा दौरा केला होता. यावेळी इथून पुढील खासदार हा काँग्रेसचाच असेल असं वक्तव्य करत त्यांनी देखील माढ्यावर दावा केलाय. त्यामुळे माढ्यावरून महाविकास आघाडीत संघर्ष सुरू आहे. सध्या इथून निवडणूक लढवण्यासाठी महादेव जानकर देखील उत्सुक आहेत. त्यामुळे जानकरांना उमेदवारी देऊन शरद पवार धनगर मतांची मोठ बांधतील का याच्या चर्चा सुरू आहेत. पुढचा मतदारसंघ आहे रामटेक लोकसभा मतदारसंघ. मविआमध्ये सध्या सगळ्यात कळीचा मुद्दा बनला आहे तो म्हणजे रामटेक लोकसभा मतदारसंघ. रामटेकमध्ये एकोणीसशे सत्त्याण्णव ते एकोणीसशे नव्याण्णव पर्यंत आणि पुढे दोन हजार नऊ ची एक टर्म इथे काँग्रेसचा खासदार निवडून येत राहिला. पण दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीस अशा दोन लोकसभा निवडणुकीत इथून शिवसेनेचे कृपाल तुमाने निवडून आलेत, जे सध्या शिंदेच्या शिवसेनेत आहेत. त्यामुळे साहजिकच या जागेवर ठाकरे गटाकडून पहिला दावा केला जातोय. तर इकडे काँग्रेसकडून माजी कॅबिनेट मंत्री नितीन राऊत यांचे पुत्र कुणाल राऊत यांच्या नावाची चर्चा रामटेकमधून सुरू आहे. तर इकडे शरद पवार गटाकडून देखील रामटेकच्या लोकसभा मतदारसंघावर दावा करण्यात आल्याने महाविकास आघाडीत रामटेक लोकसभा मतदारसंघावरून वाद सुरू आहे. त्यानंतरचा मतदारसंघ आहे यवतमाळ वाशिम. दोन हजार आठच्या मतदारसंघ पुनर्रचनेनंतर लोकसभा मतदारसंघात वाशिम मधल्या दोन विधानसभा मतदारसंघांचा समावेश करण्यात आला आणि तेव्हापासून यवतमाळ वाशिम हा मतदारसंघ अस्तित्वात आला. यवतमाळमध्ये एकोणीसशे नव्याण्णव पर्यंत केवळ एकोणीसशे शहाण्णव ला एकदा भाजपचा खासदार इथून निवडून आलाय. त्यानंतर दोन हजार चार मध्ये भाजप आणि त्यानंतर शिवसेनेच्या भावना गवळी या मतदारसंघातून सलग तीन वेळा निवडून आल्यात. अशावेळी काँग्रेसचा बालेकिल्ला म्हणून काँग्रेस यवतमाळ वाशिम मतदारसंघासाठी अडून बसलाय. तर इकडे ठाकरे गट देखील मागील तीन वेळा शिवसेनेचा खासदार इथून निवडून आल्याने आपल्या हक्काचा मतदारसंघ म्हणून यवतमाळ वाशिमवर दावा करताय.
त्यामुळे यवतमाळ वाशिमच्या जागेवरून महाविकास आघाडीत मतभेद सुरू आहेत. इथून शिवसेना ठाकरे गटाकडून संजय कदम यांच्या नावाची चर्चा सुरू आहे. त्यानंतर मुंबईतील दोन जागेंवरून देखील महाविकास आघाडीत एकमत होताना दिसत नाहीये. मुंबईत एकूण सहा लोकसभा मतदारसंघ आहेत. दोन हजार एकोणीसला यातील तीन मतदारसंघांमध्ये भाजपचे तर इतर तीन मध्ये शिवसेनेचे खासदार निवडून आलेले आहेत. यातील आता दक्षिण मध्य मुंबईत राहुल शेवाळे हे खासदार असून उत्तर पश्चिम मुंबईत गजानन कीर्तिकर खासदार आहेत, तर अरविंद सावंत दक्षिण मुंबईतून खासदार आहेत. मात्र यातले दोन खासदार शिंदे गटात गेल्याने आता काँग्रेस याच दोन मतदारसंघांवर दावा करत आहे. मात्र हे दोन मतदारसंघ जर काँग्रेसला मिळाले तर ठाकरेंकडे मुंबईत एकच खासदार राहतोय. त्यामुळे ठाकरे गट देखील या जागेंसाठी अडून बसल्याने महाविकास आघाडीत या दोन मतदारसंघांवरून ठाम निर्णय होताना दिसत नाहीये. मात्र आता शरद पवार यांनी महाविकास आघाडीतील इतर नेत्यांशी या जागांबाबत चर्चा सुरू केली असून लवकरच या जागांवर अंतिम निर्णय येण्याची शक्यता आहे. तसं झाल्यास महाविकास आघाडीचा जागा वाटपाचा अंतिम फॉर्म्युला लवकरच समोर येऊ शकतोय. तुम्हाला याबद्दल काय वाटतं हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि यासारख्या व्हिडिओसाठी BolBhiduच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.